आता तुम्ही Organic Carbon Technology कोणकोणत्या पिकांना वापरताय?
अ, टमाट्याला वापरली, अ, कारल्याला वापरली, घेवड्याला वापरली.
हा, अच्छा, बर. आता का- कसे रिझल्ट आहे?
रिझल्ट एकदम भारी आहे. काही प्लॉट दिसत आहे असं.
<laughs> म्हणजे आता आपण बघू शकतो इथं तोडा वगैरे चालू होणार आहे तुमचा, बरोबर ना?
हा हा श- तरी पाहिजे असं अ, माझं नियोजन नाही आहे तरी.
नियोजन वगैरे काहीच नाही, काहीच नियोजन नाही, म्हणजे फक्त लावायचं म्हणून तुम्ही लावलं होतं,
हा, काहीच नियोजन नाही. काहीच. हा, लावलं बा, कसं ला लागवड होती काही त्याच्यातला आ- क माहिती नाही आणि ग माहिती नाही. शेजारच्यांनी लावलं म्हणून आम्ही लावलं.
तुम्ही पण लावलं. अच्छा, आणि त्याचे तुम्हाला रिझल्ट पण आले. आत- आता ह्या प्लॉटला तुम्ही बेसल डोस मध्ये काहीच देईल नाही,
रिझल्ट पण आले. काहीच द्यायला नाही, खतच लावताच आलं नाही.
एवढा पाऊस होता.
हा, एवढ्या पावसात खतच टाकता नाही आले. मग
म्हणजे पूर्ण प्लॉट हा ड्रिंचिंग वर आहे.
ड्रिचिंगवर सध्या.
ऑर्गॅनिक कार्बन ग्रीन लाईफ झालं.
हा,
आता याला ऑर्गॅनिक कार्बन किती गेलं असेल?
आतापर्यंत ऑर्गॅनिक कार्बन जवळजवळ पाच सहा लिटर गेला.
पाच सहा लिटर गेले. किती महिन्यामध्ये?
पाच सहा सात, जवळजवळ दीड दोन महिने होऊन.
दीड महिन्यामध्ये.
हा,
अच्छा, आणि ग्रीन लाईफ किती किलो गेलं?
ग्री ग्रीन लाईफ मला वाटतं अं, पाच सहा किलो गेला.
दहा किलो, पाच सहा किलो गेले. म्हणजे तरी एक महिन्यामध्ये किती स्प्रे झाले असेल तुमचे? दीड महिन्यामध्ये, दीड महिन्यात फक्त दोन स्प्रे.
दोन स्प्रे झाले. हा.
आता इथं जर बघितलं तर पान बघा ना तुम्ही, एकदम एक नंबर वाढ झालेली, बरोबर ना?
हम्म,
आपण थोडं जर मागं गेलो बॅक साईडला तर या ठिकाणी बघू शकता सर्व एकसारखी ग्रोथ आहे, बरोबर ना?
हा.
म्हणजे तुम्ही समाधानी का आज?
हो, समाधानी.
समाधानी ना?
हो.
अच्छा, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
आणि शेतकऱ्याला म्हणतो आहे, वापरा, वापरावा तुम्ही.
शंभर टक्के वापरलं पाहिजे.
शंभर टक्के वापर.
आता तुमच्या बाजूलाच शे- शेतकरी, त्यांचा प्लॉट, त्यांनी बेसल डोस भरला रासायनिकचा, त्यांची काय कंडिशन आहे?
हो, सगळं. ते आता दिसतंय तसंच पाण्यामुळे थोडा हे झालेलं आहे थोडं.
रोगाला बळी पडलाय.
हम्म.
आता ते काय म्हणतात, कोणतं तंत्रज्ञान वापरायचं?
आपलं आपलं तर वापरायचं चाललंय.
<laughs> म्हणजे तिकडं त्यांना रिझल्ट नाही आला एवढा.
नाही.
आता इथं जर बघितलं तर एकदम चकाकी वगैरे एकदम मस्त आहे, बरोबर ना?
हो.
तरी किती शेंगा असतील?
तर ही शेंगा हे काय आता हे असे अजून
म्हणजे भरपूर लागलेले आहे.
हा लागलेले आहे. तोडावा कसे हा प्रश्न आहे.
<laughs> एवढे लागले, बरोबर ना?
हा.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला, Organic Carbon Technology वापरल्यानंतर खर्च कमी होतो का?
वा वापर वापरावंच लागणार आहे.
तर खर्च कसा कमी होतो का ऑर्गॅनिक कार्बन एकदम?
कमी खर्च आहे. हो, एकदम कमी.
आणि द जसं रासायनिक मध्ये रोग येतात तसं ह्या तंत्रज्ञानावर रोग येतात,
ये- नाही, रोग रोगाला जास्त बळी नाही पडत.
जास्त बळी नाही पडत.
नाही.
आता टोमॅटोचं बघितलं आपण, मुळ्या वगैरे कशा टोमॅटो?
एकदम अं, बेडची बेडमध्ये म्हणा आता याच्या बे मुळ्या बघा.
हे बघू शकतो आपण डायरेक्ट मुळ्या निघाल्यावर.
हा, या या- या मुळाने.
हे बघा, बघू शकतो आपण, बरोबर, झूम करून.
या मुळे. हम्म.
हम्म हम्म हे या गावामध्ये तुम्ही नवीन शेती घेतली आणि पहिलाच प्रयोग आपला ऑर्गॅनिक कार्बनचा केला.
या. नवीन शेती घेतली ऑर्गॅनिक.
अच्छा, घरचे समाधानी का?
हो हो.
हा प्लॉट पाहून काय वाटतं तुम्हाला आज?
हा, एकदम म्हणजे टेक्नॉलॉजी चांगली आहे बस.
एकदम चांगली. म्हणजे आता जसं रासायनिक मध्ये टेन्शन घ्यायचं काम आहे का, आ- उद्या कोणता स्प्रे मारायचा, परवा कोणता मारायचा, तसं याच्यात
हो. हा. नाही नाही, तसं काहीच नाही. याच्यात तर रोगच लवकर का कळत नाही काय येणार आहे ते.
रोगच येत नाही थोडक्यात.
हा.
म्हणजे तुम्हाला आतापर्यंत एक नंबर रिझल्ट मिळालाय.
रे हा.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना
हे वापरावा.
थोड्या क्षेत्राला तरी?
हा.
आता तुमची तुम्ही
लय वापरायचं तर तुम्ही दहा पांडाला वापरून पहा आणि त्याच्यातच अं, दहा दहा पांड रासायनिक वर करा, दहा पांड हा करा, तुम्हाला रिझल्ट लगेच कळेल.
रिझल्ट बघा, लगेच समजेल.
हो.
आता तुम्ही कोणकोणत्या पिकांना वापरलं तंत्रज्ञान?
हे पूर्ण कारले, टोमॅटो आणि घेवडा.
घेवडा. अच्छा, कारल्याला पण बेसल डोस तुम्ही दिलेलं नाही, म्हणजे बेसल डोस दिलेला नाही तरी प्लॉट एक नंबर सेट झालाय.
दिलेलं नाही, यालाही दिलेलं, घेवड्याला दिलेलं नाही. हा, प्लॉट एक नंबर
म्हणजे जो बेसल डोसचा खर्च आहे तो वाचलाय तुमचा.
वाचला.
बरं, दोन महिन्यामध्ये फक्त तुमचे दोन स्प्रे झाले,
हा हा दोन दोन दोन
बरोबर ना? दोन स्प्रे झाले असेल ना? आता मला सांगा, रासायनिक वापरून समस्या काय काय येऊ राहिल्या सध्या?
रासायनिक वापर रासायनिक वापरून अं, मुळी चालली नसती आणि अं, रोगाला लवकर बळी पडले असते.
हा, म्हणजे पिवळा पडून गेला असता प्लॉट.
हा, पिवळा. इथं इथं एवढा सतत पाऊस पडत चालू होता, दोन तीन दिवसापासून पाऊस नाहीये तरी पण प्लॉट असा जगलाय बा आमचा.
हा, एकदम प्लॉट फ्रेश आहे.
हो, फ्रेश.
बर, शाश्वत शेती होऊ शकते का हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर?
होऊ शकते आरामशीर.
मातीमध्ये काय बदल झाले?
मातीमध्ये आता हे जैव अं, थोडंफार आता नाही, हा अजून भुसभुशीत होईल.
गांडूळ, भुसभुशीत. आता तुम्हाला गांडूळ पण दिसायला लागले मातीमध्ये, म्हणजे माती पण, मातीची सुपीकता दिसू राहिली, वाढते, बरोबर ना?
आज हो, गांडूळ. वाढल बा, वाढते. हम्म.
चालेल. बघितलं अल्ट्रावाईड मध्ये तर प्लॉट बघू शकतो आपण, एक नंबर चमक आहे, बरोबर ना?
हम्म.
अशी चमक म्हणजे आता इतर जे शेतकऱ्यांचे प्लॉट आहे, पण मग आता आजूबाजूचे पण शेतकरी तुमच्या प्लॉटकडे येत असतील ना पाहिला, काय काय मत मानते ते, काय वापरलंय?
हम्म. हो, येतं ना. काय आता कसं आहे, आपली ओळख नाही अजून लोकांबरोबर एवढी ओळख नाही.
हा, नवीनच आहे, नवीनच आहे. हा.
येत्या बघत्या एकदम एक नंबर आहे, पण शेजारच्यांना सांगतात, निघून जातात.
<laughs> हो ना, म्हणजे आजूबाजूचे तुम्ही इथं नवीन असल्यामुळे आजूबाजूचे येऊन बघताय प्लॉट आणि काय वापरले विचार,
हा हा, बघतात काय ते आ- अजून त्यांचा आणि माझा संपर्क नसल्यामुळं ते अजून काही एवढं हे नाही, परिचय नाही.
संपर्क नाही. अच्छा, पण मग आता तुम्ही समाधानी एकदम.
हो, समाधानी.
चालेल, वापरल्यावर हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
हो, सोपीच होईल एकदम, मध्ये खर्चच कमी होऊन जाईल.
सोपीच.
अजून माझ्या माझ्या लोकांनी या टेक्नॉलॉजीकडे वळावं अशी आपली अपेक्षा.
आता हे घेवड्याचं क्षेत्र किती आहे सर?
हा, बिगाभर आहे.
बिघाभर आहे का?
हा.
कोणतं आहे वाण, कोणतं आहे?
अं, कॅमा कमाडा.
कमाडा.
हं.
अच्छा, आता लागवड कधीची?
ही लागवड अं, दीड एक महिन्याची.
दीड एक महिन्याची आहे का?
हा.
अच्छा, पाऊस कसा आहे?
पाऊस सतत पाऊस आहे.
म्हणजे लागवड पासून पाऊस आहे का?
हा, लागवडीपासून पाऊस आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव जनार्दन भास्कर खोळे, राहणार वणी खुर्द, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हा.